नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण ह्या बागेची दिसते, ही बागेची छाटणी चाललेली आहे. हे दाखव झाडाचं, हे बघा, ह्या बागाची छाटणी चालू आहे. आणि हे बघा, हे झाड छाटणी करायचं राहिलेलं आहे. हे बघा हे झाड, आता हे बघा झाड बघा किती मोठं आहे. याची छाटणी राहिलेली आहे, याची छाटणी झालेली आहे. तर तुम्हाला राहतो खाली छाटणी करून कसं पडलं आहे बघा खाली. हां, मस्त बघा. हां, तर दोन हजार बावीसला आपण ह्या बागेची लागवड केली होती. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, आज हा बाग चार वर्ष झालेला आहे. बघा चार वर्ष झाड कसं तयार झालं बघा. हे बघा, अशा पद्धतीने झाड तयार झालेलं आहे. याची छाटणी झालेली आहे. तर याच्यानंतर दोन हा आपण याचं उत्पन्न बावीस, तेवीस, चोवीस, चोवीसला तेवीसला पण उत चोवीसला याचं उत्पन्न झालं होतं सव्वा लाख रुपये, आणि त्या पंचवीसच्या एंडीला उत्पन्न झालं होतं एक लाख रुपये. काही खर्च न करता, याला काही खर्च नाही केला, काही खर्च न करता याच्यात एवढं उत्पन्न झालं होतं आपल्याला. आणि याच्या आधी पूर्वी आम्ही कांदे घेतले, तूर घेतली, अनेक पिकं घेतली, पण एक लाखाच्या पुढे काही उत्पन्न झालेलं नाही आतापर्यंत. त्या बागेने आपल्याला समाधानकारक उत्पन्न दिलेलं, एक लाख जरी झाले तरी भरपूर होतं, असं काही कमी नाही. तर या ठिकाणी आपल्या जवळजवळ साडेसहाशे झाडं आहेत. या ठिकाणी छाटणी झालेली आहे. ती तुम्हाला मी छाटणी दाखवतो चालली. हे बघा, हे छाटणी झालेलं झाड आणि हे बिगर छाटणीचं झाड. हे बघा, हे बघा, अजून छाटणी व्हायची आहे. बघा, अशी छाटणी झालेली आहे. छाटणी पहिल्या वर्षाची छाटणी वेगळी असती, दुसऱ्या वर्षाची छाटणी वेगळी असते आणि तिसऱ्या वर्षाची छाटणी वेगळी असते.
हे पहिल्या वर्षाची छाटणी ना एवढ्याच मापात शेंडा गेला पाहिजे, तीन इंच दोन इंच.
हां हां
हा दुसरा एवढाच गेला पाहिजे, हा एवढाच मारला पाहिजे.
ही किती पहिल्या वर्षाची?
कारण हे डोळे हे पहिल्या वर्षाचे,
हां, आणि दुसऱ्या वर्षी छाटणी कशी करायची?
दुसऱ्या वर्षाचे इथं कट जाईल, इथं पाच इंच चार इंच चार डोळे तीन डोळे ठेवायला लागतील.
कुठं? हां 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 असं. आणि
हा शेंडा वाढूच देणे पहिला.
पहिला म्हणजे पहिल्या इंच आकार वाढून द्यायचं का पहिलं पहिल्या याला?
हो, झाडाचा घेर होऊस्तवर, पूर्ण झाडाचा घेर होईपर्यंत त्याला दाबायचं नाही एवढं.
हां, असं का?
हो,
बघा, आणि हे मोठे द्यायचं वर्षाचं.
हे तिसऱ्या वर्षात झाड आहे.
हां,
त्याची छाटणी आहे ना, जसं झाडाचं का ह्या असतं त्या मापानं झाड काढायला लागतं. आता इथं जे खनपुट आलेलं आहे ना, हे काढावं लागतं.
हां
या फांदीत गॅप झाला पाहिजे, त्यावेळेस पुढं फांदी तयार होती त्या झाडाची.
हां मग हे छाटणी करणार आहेत. आता हे यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर लागला. हे छाटणी करतात, यांचं काय झाडानुसार ते ठरवून घेतात. आता मी हे छाटायला त्यांना दिले आठ हजार रुपयाला एक झाडाची छाटणी दिलेली आहे. तर तुम्हाला कोणाला द्यायची असेल तर हे तुम्हाला नंबर सांगले. माहू तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो चार पंधरा झिरो आठ.
हां हां हा यांचा नंबर, यांना कॉन्टॅक्ट साधा. तुम्ही कुठे जरी छाटणी असेल महाराष्ट्रात तिथे ठिकाणी जाऊन छाटणी करतात. यांचा खूप मोठा ग्रुप आहे, पण आज पाऊस असल्यामुळे माणसं कमी आलीत.
राजस्थान जातात बाहेर,
पार हे राजस्थानला पण जातात आहे की नाही?
राजस्थान, हरियाणा, पंजाब.
मग इतकं लांब लांब जातात, म्हणजे कुठे किती काही लांब जरी असलात तरी छाटण्यासाठी जातात असं आहे. त्याचा कॉन्टॅक्ट घेऊन ठेवा, तुम्हाला छाटण्यासाठी लागत असेल.
सीताफळ, आपलं क डाळिंब, पेरू
आणि म्हणजे सीताफळ, पेरू, आंबा, म्हणजे तुम्ही तो सगळ्याच फळझाडाची छाटणी करतात.
सगळ्याच.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊन ठेवा.